Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
प्रतापराव जाधवांनी घेतली केंद्रीय मंत्री म्हणून शपथ. सलग चौथ्यांदा बुलढाणा लोकसभेतून झालेत विजयी. बुलढाण्याचे खासदार प्रतापराव गणपतराव जाधव यांनी आज नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार म्हणून पद व गोपनीयतेची शपथ घेतली. आज 9 जूनच्या सायंकाळी दिल्ली येथील राष्ट्रपती भवनात मोठ्या थाटामाटात केंद्रीय मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पार पडला. प्रतापराव जाधव यांचा जन्म मेहकर येथे 1960 मध्ये झाला असून त्यांचे शिक्षण चिखली येथे BA second इयरपर्यंत झाले आहे. 1986 पासून शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात करणारे प्रतापराव जाधव हे सर्वप्रथम 1988 मध्ये मेहकर खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष झाले. त्यानंतर 1992 मध्ये ते जिल्हा परिषदचे सदस्य झाले. त्यानंतर 1993 मध्ये ते मेहकर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती झाले व त्यानंतर 1995 मध्ये ते सर्वप्रथम मेहकर विधानसभेचे आमदार झालेत. त्यानंतर 1999 व 2004 मध्येही ते पुन्हा आमदार म्हणून निवडून आलेत. सन 97 ते 98 दरम्यान त्यांनी राज्याचे क्रीडा व पाटबंधारे राज्यमंत्री म्हणून कामकाज पाहिले आहे. त्यानंतर बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून ते सन 2009, 2014, 2019 व आता 2024ला खासदार म्हणून सलग चौथ्यांदा विजयी झालेत व आज त्यांचा नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार म्हणून समावेश झाला आहे. प्रतापराव जाधव यांच्या रूपाने केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील व्यक्तीला प्रथमच स्थान मिळाले आहे. यापूर्वी काँग्रेसचे मुकुल वासनिक व शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांनी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केलेले असले तरी ते बाहेर जिल्ह्यातील होते.
श्री प्रतापराव गणपतराव जाधव.
मैं प्रतापराव गणपतराव जाधव ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मैं
मैं प्रतापराव गणपतराव जाधव ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के राज्य मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्य के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
बहुत बहुत बधाई।